निपाणी मतदारसंघाचे हॅट्रिक आमदार, हरित क्रांतीचे शिल्पकार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते काकासाहेब पांडुरंग पाटील यांचं मंगळवारी मध्यरात्री अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं निपाणी तालुक्यात शोककळा पसरली असून काँग्रेस पक्षानं एक दमदार नेतृत्व गमावलंय. आज त्यांच्यावर त्यांच्या मूळ गावी वाळकी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. निपाणी मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार काकासाहेब पांडुरंग पाटील यांचं अल्पशा आजारानं मंगळवारी मध्यरात्री निधन झालं. त्यांच्यावर बेळगाव येथील केएलई रुग्णालयात उपचार सुरू होते. मागील काही महिन्यांपासून त्यांची प्रकृती ढासळली होती. कोल्हापूर येथे मणक्याच्या शस्त्रक्रियेनंतर त्यांना न्यूमोनिया झाला होता. उपचारांना प्रतिसाद न मिळाल्यामुळं त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काकासाहेब पाटील यांचा जन्म वाळकी, तालुका चिकोडी इथं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी शिक्षक दाम्पत्याच्या पोटी झाला. शिक्षण पूर्ण करून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. कणगला जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले. महाराष्ट्र एकीकरण समितीतून त्यांनी निवडणूक लढवली. जरी ते हरले तरी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार आठ या सलग तीन निवडणुका जिंकून त्यांनी हॅट्रिक आमदारकीचा मान मिळवला. त्यांच्या आमदारकीच्या काळात त्यांनी काळम्मावाडी प्रकल्पातून वेदगंगा नदीस बारमाही पाणी मिळवून दिलं आणि निपाणी तालुक्यात हरितक्रांती साकारली. कुलदीप सिंह आयोगासमोर मतदारसंघ टिकवण्यासाठी प्रभावी मांडणी केली. निपाणी तालुका निर्मितीसाठी सातत्यानं पाठपुरावा केला. कराड बेळगाव रेल्वेमार्गासाठीही सातत्यानं आवाज उठवला. तंबाखूवरील व्हॅट हटवण्यासाठी त्यांनी सभागृहात मुद्दामून लढा दिला आणि उत्पादकांना न्याय मिळवून दिला. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रियंका जारकीहोळी यांना निपाणी मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळवून देण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली होती. एक आश्वासक मराठा चेहरा, काँग्रेसमधील अनुभवी नेता आणि कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ अशा स्वरूपात त्यांचं व्यक्तिमत्व होतं.